पांढरा टी शर्ट घालून देशभर फिरणारे Rahul Gandhi आज पांढरा कुर्ता घालून लोकसभा अध्यक्षांचं अभिनंदन करताना दिसले. गेल्या पंधरा वर्षाचं ट्रोलिंग, सततचे पराभव आणि सोडून जाणारे नेते हे चक्र भेदून काँग्रेसनं देशाच्या राजकारणात पुन्हा उभारी घ्यायला सुरुवात केली आहे. छोट्या मोठ्या पराभवानं खचून जाणाऱ्यांसाठी Rahul Gandhiंची ही स्टोरी नक्कीच प्रेरणादायी आहे. बघूया आमचा हा खास रिपोर्ट, halkyat ghya.
एक वो जमाना था जेव्हा Rahul Gandhiंना यश सतत हुलकावणी देत होतं. एक ये जमाना है जेव्हा Rahul Gandhi लोकसभेतले विरोधी पक्षनेते होत आहेत. आयुष्य बदलतं, चित्र बदलतं, परिस्थिती बदलते, यावर ज्यांचा विश्वास नसेल त्यांनी Rahul Gandhiंकडे पाहिलं पाहिजे. दहा वर्षांपूर्वी पक्षाध्यक्षपदाचा राजीनामा देणारे Rahul Gandhi देशानं पाहिले. दोन हजार एकोणीस मधील पराभवानं खचून गेलेले Rahul Gandhi पाहिले आणि आता लोकसभेतील विरोधी पक्षनेतेपद गाजवण्यासाठी सज्ज झालेले Rahul Gandhi देश पाहतोय. आपला कॉन्फिडन्स लूज झाला म्हणून हताश होणाऱ्यांसाठी देखील Rahul Gandhi रोल मॉडेल ठरू शकतात. एखाद्यानं आपला अपमान केला, आपल्या क्षमतेविषयी शंका घेतली तर अनेक जण हताश होतात. हा आपला घास नाही असं स्वतःच स्वतःशी मान्य करतात. पण मैदान सोडलं नाही तर एक दिवस चांगला स्कोर होऊ शकतो हे Rahul Gandhiंनी दाखवून दिलंय. ते देखील इतरांना नाही, स्वतःला. ट्रोलिंग कसं करावं याचे धडे अनेक ठिकाणी मिळतील, पण हे ट्रोलिंग सहन कसं करायचं हे शिकवणारी शाळा एकच, Rahul Gandhi. मेडिकल सायन्समध्ये चालण्याचे बरेच फायदे सांगितले जातात, पण चालण्याचे राजकीय फायदे काय होतात हे सुद्धा Rahul Gandhiच सांगू शकतात. राजकारणात आपलं काही चालेल की नाही अशी शंका येणारा हा नेता एका क्षणी स्वतः चालू लागला. चालू लागलेला हा नेता चालू नेत्यांपेक्षा वेगळा आहे हे लोकांना हळूहळू लक्षात येऊ लागलं आणि त्यानंतर हळूहळू काँग्रेसही निवडणुकीच्या आकड्यांमध्ये चालू लागली. दक्षिणेतून चालायला सुरुवात केलेले Rahul Gandhi आता चालत चालत लोकसभेच्या विरोधी पक्षनेतेपदापर्यंत पोहोचलेत. रीत सोडून जादू की झप्पी देऊन डोळा मारणारे Rahul Gandhi आता पंतप्रधानांना, लोकसभा अध्यक्षांना रीतसर शेकहँड करताना दिसतायत. आता हा शेकहँड पुढची पाच वर्ष सत्ताधाऱ्यांना किती शेक करतो म्हणजे हलवून सोडतो हे पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. Amol Joshi, Pudhari News, Mumbai.